नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदान अधिकारी क्रमांक दोनची कोणकोणती कामे आहेत ते आपण पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीकरता मतदान अधिकारी क्रमांक दोन या अधिकाऱ्याचे कार्याबाबत जो महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे तो आपण सदर व्हिडिओत पाहणार आहोत. सदर व्हिडिओ पाहिल्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक दोनचे काम करणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना अतिशय सोप्या पद्धतीने काम करण्यास मदत होईल. चला तर मग आपण सुरुवात करूया मतदान अधिकारी क्रमांक दोनचे कार्य. मतदान अधिकारी क्रमांक दोन याकडे नमुना सतरा अ म्हणजे सतरा ए मतदार नोंदवहीचा हा प्रभारी असतो. तसेच नमुना सतरा अ किंवा सतरा ए मतदार नोंदवही, पक्की शाही आणि मतदार चिठ्ठी. एक. प्रमाणित करणे. ज्यावेळेस मतदान सुरू होणार त्या अगोदर प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी मतदान यंत्रात शून्य मते आहेत असे प्रमाणित करावे. प्रमाणित केल्यानंतर त्यावर मतदान अधिकारी क्रमांक एक व केंद्राध्यक्ष यांची स्वाक्षरी घ्यावी. दोन. अनुक्रमांकाची नोंद करणे. पहिल्या मतदान अधिकाऱ्याने मतदाराचे नाव व यादीतील अनुक्रमांक उच्चारल्यानंतर दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याने सदरचा अनुक्रमांक मतदान नोंदवहीत सतरा अ किंवा सतरा ए च्या दुसऱ्या रकान्यात नोंदवावा. अ. ई डी सी निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्राची नोंद पुढीलप्रमाणे करावी. ई डी सीची मतदार यादीच्या अनुक्रमांकाव कॉलममध्ये नोंद करताना पुढीलप्रमाणे नोंद करावी. मतदार यादीतील अनुक्रमांक, भाग क्रमांक, मतदाराचा क्रमांक एकशे तेवीस शंभर एक्केचाळीस अंबरनाथ. जर प्रॉक्सी मतदार असेल जर प्रॉक्सी मतदार असेल तर मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक लिहावा व त्यापुढे कंसात पी व्ही किंवा बम बदली मतदार असे लिहा. उदाहरणार्थ एकशे अकरा पी व्ही किंवा एकशे अकरा ब म. त्यानंतर तिसरं काम शाई लावणे. अ. मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावावी. ब. अंध अपंग मतदारास व त्याच्या सोबत्यास देखील शाई लावावी. सोबत्याच्या उजव्या तर्जनीवर शाई लावावी. उजव्या हाताच्या तर्जनीवर आधीपासून शाई लावली असेल तर त्याला सोबती म्हणून काम करण्याची परवानगी दिली जाणार नाही. क. प्रॉक्सी किंवा बदली मतदार असेल तर त्याच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटावर शाई लावावी. नसेल तर इतर कोणत्याही बोटाला, डावा हात नसेल तर उजव्या हाताच्या तर्जनीला, उजवी तर्जनी नसेल तर कोणत्याही बोटाला, दोन्ही हात नसेल तर जे बोट बोटाचे पेर असेल त्याला पक्की शाई लावावी. म्हणजे तुम्हाला कोणत्या ना कोणत्या बोटाला शाई लावणं आवश्यक आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आपल्याला सूचनेनुसार सर्वप्रथम डाव्या हाताच्या तर्जनीला, डाव्या हाताच्या तर्जनी नसेल तर मग त्याच्या बाजूच्या बोटाला आणि डाव्या हाताला जर बोटच नसतील तर उजव्या हाताच्या तर्जनीला आणि उजव्या हाताच्या जर बोट नसतील तर त्याच्या कोणत्याही पेराला तुम्हाला शाई लावायची आहे. त्यानंतर ओळखीच्या पुराव्याची नोंद करणे. आलेल्या मतदाराचा ओळखीचा पुरावा तपासणे व नमुना सतरा एमध्ये त्याची नोंद करेल. जर मतदाराने इपिक दाखवले तर ई पी व शेवटचे चार क्रमांक लिहा. उदाहरणार्थ ई पी एक दोन तीन चार. ब जर मतदाराने इपिकऐवजी मान्य असलेले इतर कोणतेही पुरावे दाखवले तर त्या पुराव्याचा प्रकार व शेवटचे चार अंक लिहावेत. उदाहरणार्थ आधार कार्ड एक दोन तीन चार, पॅन कार्ड एक दोन तीन चार, शासकीय ओळखपत्र एक दोन तीन चार, पासपोर्ट एक दोन तीन चार. सात. मतदाराची सही अंगठा कॉलम क्रमांक चारमध्ये नोंदवणे. मतदाराची नोंदवही सतरा अ सतरा अच्या कॉलम क्रमांक चारमध्ये मतदाराची सही किंवा अंगठा घ्यावा. जर ए एस डी यादीतील मतदार असेल तर त्या मतदाराची सही व अंगठा दोन्ही घ्याव्या. आठ. मतदाराने सही अंगठा देण्यास नकार दिला तर जर एखाद्या मतदाराने सही देण्यास किंवा अंगठा उमटवण्यास नकार दिला तर अशा मतदाराला मतदान करण्याची परवानगी देऊ नये. शेरा रकान्यात स्वाक्षरी अंगठ्याचा ठसा देण्यास नकार, मतदानास परवानगी दिली नाही अशी नोंद करून मतदान केंद्राध्यक्षाने सही करावी. फॉर्म नंबर सतरा सीमध्ये नोंदवलेल्या मताहिशोब भाग एक नियम एकोणपन्नास ड अंतर्गत मतदान करण्याची परवानगी न दिलेल्या मतदाराची संख्या यात नोंद करावी. मतदाराने मतदारास मतदानास नकार दिल्यास काय करावे? जर एखाद्या मतदाराने त्याचं आपण नाव नोंदवलं, त्याच्या बोटाला शाई लावली आणि त्यानं असं जर म्हटलं की मी आता मतदान करत नाही, तर अशा वेळेस काय करावे? एक, ओळख पटवून फॉर्म सतरा एमध्ये स्वाक्षरी केल्यावर मतदाराने मतदानास नकार दिल्यास. दोन, मतदाराला मत देण्यास प्रवृत्त करावे, नोटाबद्दल माहिती द्यावी. तीन, मतदाना मतदाराचा नकार कायम राहिल्यास मतदार नोंदवहीमध्ये मतदानास नकार असा शेरा लिहून केंद्राध्यक्षाने सही करावी. चार, जर मतदार कंट्रोल युनिटवरील उचित बटन दाबून मतदान युनिट सुरू केल्यास जर मतदानास नकार देत असेल तर अशा वेळेस वरील प्रक्रिया पूर्ण करून त्या मतदारास जाऊ द्यावे व युनिटवरील उचित बटन दाबून मतदान युनिट तसेच ठेवून ते पुढील मतदानास मतदारासाठी वापरावे. शेवटचा मतदार अशा रीतीने मतदानास नकार देणार नाही याची का मात्र काळजीपूर्वक काळजी घ्यावी, कारण एकदा दिलेली कमांड फक्त सी यूचे बटन ऑन ऑफ करूनच निष्क्रिय करता येते. पण जर सी यूचे बटन ऑन ऑफ केले तर व्ही व्ही पॅटची स्वयंनिर्मित सात पेपर स्लिप लगेच ड्रॉपबॉक्समध्ये तयार होतात. त्यामुळे शेवटच्या मतदाराचे मत ई व्ही एम मशीनमध्ये झाले पाहिजे याची काळजी घ्यावी.
तरीही असा प्रसंग घडलास तर सी यूचे बटन बंद करा. व्ही व्ही पॅटला लावलेली सी यूची केबल व्ही व्ही पॅटपासून अलग करा. बी यूला लावलेली व्ही व्ही पॅटची केबल बी यूपासून अलग करा. सी यूचे बटन चालू करा. आता तुम्हाला लाल रंगाचा बिजी दिवा दिसणार नाही. मतदारास नकार देणारा हा शेवटचा मतदार असल्याने तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यामुळे क्लोज बटन दाबून मतदान बंद करा व पुढील कामे कराय करायला घ्या. सहा. फॉर्म सतरा सीमध्ये नोंदवलेल्या मताचा हिशोब पार्ट एकमध्ये नियम एकोणपन्नास न अंतर्गत मत न नोंदवणाऱ्या नोंदवण्याचे ठरवलेल्या मतदाराची संख्या यात नोंद करा. दहा. प्रदत्त मत टेंडर वोट. दुसरा मतदान अधिकारी या प्रदत्त मताची नोंद नोंदवही नमुना सतरा ए मध्ये करणार नाही. चाचणी मत. मतदाराने V V PAT paper slip चुकीची आल्याची तक्रार केल्यास नियम एकोणपन्नास एम ए एक संबंधित मतदाराने लेखी प्रतिज्ञापत्र जोडपत्र सतरा भरून घ्यावे. त्या अगोदर अशा मतदारास चुकीचे प्रतिज्ञापत्र केल्यास होणाऱ्या परिणामांबाबत सूचना द्यावी. मतदान केंद्राध्यक्षाने मतदार नोंदवही फॉर्म सतरा एमध्ये मतदान अधिकारी दोन यांच्याकडील नोंदवही सतरा अ संबंधित मतदाराची दुबार नोंदणी करावी. दुबार नोंदणी कशी करावी? क्रमांक म या मतदार यादीचा यादीतील अनुक्रमांक चारशे वीस. मतदाराने ओळखीचा पुरावा म्हणून सादर केलेल्या कागदपत्राचा तपशील आधार कार्ड एक दोन तीन चार. मतदाराची स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा, स्वाक्षरी, शेरा. चाचणी मत कंसात टेंडर वोट, उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव साठी चाचणी मतदान घेण्यात आले. चाचणी मताची विशिष्ट कागदी पावती जुळली जुळते. मतदाराची स्वाक्षरी. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत संबंधित मतदाराला चाचणी मत टेंडर वोट नोंदवण्यास सांगावे. चार. मतदाराचा आक्षेप खरा असेल तर मतदान थांबवावे व झोनल ऑफिसरशी संपर्क साधावा. पाच. मतदाराचा आक्षेप खोटा सिद्ध झाला तर मतदार नोंदवही फॉर्म सतरा एमध्ये टेस्ट वोट नोंदवलेल्या उमेदवाराचे नाव व मतदाराचे नाव व त्याचा अनुक्रमांक याची नोंद घ्यावी. सहा. संबंधित मतदाराची शेरा रकान्यात सही घ्यावी. सात. फॉर्म सतरा एमध्ये नोंदवलेल्या मताचा हिशेब भाग एकमधील अनुक्रमांक पाच ब मध्ये टेस्ट वोटची नोंद घ्यावी. आठ. संबंधित मतदाराला पोलिसांच्या स्वाधीन करावे. बारा. शेऱ्याची नोंद करणे. मतदार नोंदवही फॉर्म सतरा एमध्ये पाचच्या रकान्यात आवश्यकतेनुसार मतदानास नकार, गोपनीयतेचा भंग, ई डी सी मतदार, टेस्ट वोट अशी नोंद आवश्यकतेनुसार करेल. तेरा.
मतदारांना मतदार चिठ्ठी देणे. मतदाराला डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावल्यावर, ओळखीच्या पुराव्याची नोंद केल्यावर, योग्य तो शेरा लिहिल्यावर दुसरा मतदान अधिकारी मतदाराला मतदानासाठी मतदार चिठ्ठी देईल व तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे मतदारास जाण्यास निर्देश देईल. चौदा. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर घ्यायचा शेरा. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर शेवटचे मतदान नोंदीखाली लाल शाईने आडवी रेष ओढून त्याखाली नमुना सतरा ए मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे अशी नोंद करून मतदान प्रतिनिधी यांनी स्वाक्षरी करावी. आता नमुना सतरा ए मतदान अधिकारी दोन यांच्याकडील नोंदी. अनुक्रमांक मतदार मतदाराचा मतदार यादीतील अनुक्रमांक, मतदाराने स्वतःची ओळख पटवण्यासाठी सादर केलेला पुरावा, मतदाराची सही किंवा अंगठा आणि शेरा. सर्वप्रथम ज्यावेळेस मतदान सुरू होईल त्या अगोदर पहिल्या ओळीवर प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी मतदान यंत्रात शून्य मते असल्याची खात्री करण्यात आली आहे असं लिहून मतदान अधिकारी क्रमांक एक आणि केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर अनुक्रमांकामध्ये अनुक्रमांक सिरियल क्रमांक लिहायचे आहेत. त्यानंतर रकाना क्रमांक दोन मतदार यादीतील मतदार यादीतील अनुक्रमांक जे मतदान अधिकारी क्रमांक एक सांगतील तो त्याची नोंद मतदान अधिकारी क्रमांक दोनला नोंदवायची आहे. त्यानंतर मतदाराने स्वतःची ओळख पटवण्यासाठी सादर केलेल्या ओळखीचा पुरावा, जो पुरावा असेल त्या पुराव्याचे शेवटचे चार अंक आणि सं संबंधित पुराव्याचे शॉर्ट फॉर्म इथे लिहायचे आहेत. त्यानंतर मतदाराची सही किंवा अंगठा घ्यायचा आहे आणि आवश्यकता असल्यास शेरा शेऱ्याची नोंद करायची आहे. उदाहरणार्थ एक एकशे अकरा ई पी म्हणजे निवडणूक मतदार मतदान कार्ड एक चार पाच तीन दोन स्वाक्षरी घेतलेली आहे. दोन दोनशे बावीस ई पी एक दोन तीन चार अंगठा घेतलेला आहे, दिव्यांग मतदार आहे. तीन दोनशे चौपन्न आधार कार्ड क्रमांक एक दोन तीन सहा सही आणि अंगठा दोन्ही घेतलेला आहे, ए एस डी मतदार आहे. त्यानंतर तीनशे चौसष्ट शासकीय ओळखपत्र क्रमांक एक दोन तीन चार सही अंगठा करण्यास नकार दिल्याने मतदान करू दिले नाही, मतदान केंद्राध्यक्षाची सही. चारशे छप्पन पासपोर्ट क्रमांक A B C D E दोन के एस स्वाक्षरी, मतदान मतदाराने मतदान करण्यास नकार दिला, मतदाराची सही, मतदान केंद्राध्यक्षाची सही. एकशे त्रेचाळीस आधार कार्ड स्वाक्षरी, मतदार गोपनीयतेचा भंग, मतदान करू दिले नाही. चारशे चौतीस एकशे सव्वीस एकशे एक्केचाळीस अंबरनाथ ई पी एक दोन तीन चार स्वाक्षरी, ई डी सी मतदार. पाचशे सत सदुसष्ट ई पी पाच सहा सात आठ मतदाराने व्ही व्ही पॅटबद्दल तक्रार केली, मतदान केंद्राध्यक्षाची सही. चारशे वीस आधार कार्ड एक दोन तीन चार स्वाक्षरी, चारशे वीस आधार कार्ड एक दोन तीन चार स्वाक्षरी, चाचणी मत टेस्ट टेस्ट वोट, उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव, चाचणीसाठी मतदान घेण्यात आले, चाचणी मताशी विशिष्ट कागदी पावती जुळते, मतदाराची स्वाक्षरी. पाचशे पन्नास ब म आधार कार्ड एक दोन तीन नऊ स्वाक्षरी, प्रॉक्सी मतदान. अशा प्रकारे ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य असा शेरा लिहायचा आहे त्या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक दोन यांनी सतरा मतदार नोंदवहीमध्ये शेवटच्या रकान्यात अशा प्रकारचा शेरा नोंदवायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी नमुना सतरा अ मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक पाचशे पन्नास असा आहे आणि यावर मतदान केंद्राध्यक्षाची सही आणि मतदान प्रतिनिधी तसेच मतदान अधिकारी क्रमांक एक व मतदान अधिकारी क्रमांक दोन यांच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता मतदान अधिकारी क्रमांक दोन चे कार्य आहेत. आपण पुनश्च एकदा मतदान अधिकारी क्रमांक दोन याला कोणकोणते कार्य करायचे आहेत त्यासंबंधी पुनश्च एकदा उजळणी घेऊ. एक, संबंधित मतदान अधिकाऱ्याकडे सतरा अ मतदार नोंदवही राहणार आहे. सदर मतदार नोंदवहीमध्ये निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर प्रमाणित करून प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी मतदान यंत्रात शून्य मते आहेत असं तिथं प्रमाणित करून त्यावर केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर अनुक्रमांकाची नोंद करणे, ई डी सी उमेदवार अस ई डी सी मतदार असेल तर त्याची नोंद करणे, मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीला शाई लावणे, ओळखीच्या पुराव्याची नोंद करणे, मतदाराची सही अंगठा कॉलम क्रमांक चारमध्ये घेणे. जर मतदाराने सही किंवा अंगठा देण्यास नकार दिला तर शेरा शेराच्या रकान्यामध्ये तशा प्रकारची नोंद करणे. मतदाराने मतदान करण्यास नकार दिला तर अस ह्या ह्यामध्ये देखील नो नोंदवही सतरा एमध्ये शेवटच्या रकान्यामध्ये मतदानास नकार असा शेरा लिहून त्यावर केंद्राध्यक्षाची स्वाक्षरी घेणे. प्रदत्त मत, जर समजा प्रदत्त मत जर घडले तर त्या त्या ठिकाणी देखील शेवटच्या रकान्यामध्ये तुम्हाला तशा प्रकारचा शेरा लिहायचा आहे आणि त्यावर मतदाराची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि केंद्राध्यक्षाची पण स्वाक्षरी घ्यायची आहे. त्यानंतर शेऱ्याची नोंद करणे, तुम्हाला आता सांगितलं तशा प्रकारे मतदाराला मतदार चिठ्ठी यावर त्याचा अनुक्रमांक लिहून त्यावर ती चिठ्ठी मतदान अधिकारी क्रमांक तीनकडे द्यावयाची आहे. आणि सर्वात शेवटी मतदान प्रक्रिया संपल्यानंतर देखील तुम्हाला शेरा लिहायचा आहे की मतदान सत नमुना सतरा अ मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे आणि कोणकोणत्या नोंदी करायच्या आहेत तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारे माहिती सांगितलेली आहे. सदर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.